टाकवडे येथील बहुतांश शेती पुराच्या पाण्याखाली, ग्रामपंचायत प्रशासनाचं पूर परिस्थितीवर लक्ष. टाकवडे येथे पंचगंगा नदीची पाणी पातळी वाढत चालली आहे. काल टाकवडे इचलकरंजी रस्ता बंद झाला होता. पाण्याची पातळी वाढत चालल्याने इचलकरंजी रस्त्यावरील शेती पाण्याखाली गेली आहे.
पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत हळूहळू वाढ होत चालली आहे. कालच टाकवडे इचलकरंजी रस्त्यावर पाणी आल्यानं हा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता. ही वाहतूक जनवाडे मळ्यामार्गे इचलकरंजीला होत आहे. दरम्यान पाणी पातळीत वाढ होत असल्यानं इचलकरंजी रस्त्यावरील असलेली शेतकऱ्यांची शेती पाण्याखाली गेली आहे. त्यामुळे पिकांचं मोठं नुकसान होत आहे. आज सकाळी पुराचं पाणी हे स्मशानभूमीपर्यंत आलं होतं. अद्याप नागरी वस्तीजवळ पाणी आलं नसतं तरी ग्रामपंचायत प्रशासन पूर परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.